ओम श्री सुरभे नमः. सर्व शेतकरी बंधूंना राम राम, जय श्रीराम, जय गोमाता. गो आधारित कृषीच्या माध्यमातून आपण एक शहराच्या छत्रपती संभाजीनगरच्या जवळच एक भाजीपाल्याचा विभिन्न प्रकारचा भाजीपाला असा एक प्लॉट तयार केलेला आहे. त्यामध्ये सध्या नऊ प्रकारचा भाजीपाला आपल्याकडे आहे. येत्या एक वर्षभरामध्ये जवळपास सत्तावीस प्रकारचा भाजीपाला देण्याची योजना या माध्यमातून केली. जे एक असा प्रकल्प ज्या माध्यमातून शेतकऱ्यांना एक सस्टेनेबल म्हणजे बार बार आपल्याला अधिक खर्च न करणारा असा एक सस्टेनेबल असा एक प्रोजेक्ट या इथं या ठिकाणी आपण करत आहोत. त्याच्या माध्यमातून आपण इथं भोपळा, दोडका, गिलके, कारले, भेंडी, पालक, चुका, कोथिंबीर, मेथी, त्याचप्रमाणे वांगी, टमाटी, बीट, गाजर या प्रकारे असे विभिन्न प्रकारचे भाजीपाला ह्या इथं केलेला आहे. येत्या काही महिन्यामध्ये गवार, मिरची, पुदिना, अजून गवती चहा, अशा कढीपत्ता हे सगळे जे औषधी आहे हे सगळं लागणारा भाजीपाला जो आहे हा औषधी स्वरूपात कशा प्रकारे आपल्याला उपयोगी आहे याची सुद्धा माहिती आपण ह्या प्रकल्पाच्या माध्यमातून येत्या काळामध्ये देणार आहोत. त्यामुळं आपण हा जो भाजीपाला करणार आहे हा भाजीपाला पूर्ण गो आधारित आहे, Residue free आहे, कुठलाही रासायनिक घटकाचा तत्वाचा वापर यामध्ये आपण करत नाही. कीटकनाशक न वापरता, कुठलंही तणनाशक न वापरता असं एक उत्पादन आपण नऊ प्रकारचा भाजीपाला इथं घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण बघू शकतात की हा भोपळा आहे. त्या भोपळ्याची साईज जवळपास इथपर्यंत जाते, पण हा कवळा अवस्थेमध्ये ही साईज जी आहे बाजारमध्ये याची मागणी पण चांगली आहे, खायला चव बी वेगळी आहे. अशा प्रकारे खिरा असेल, दोडके असेल, कारले असेल, परत डांगर आहे, भोपळे आहे.